कोणीही बनवू शकेल इतके हे सोपे तिळाचे लाडू आहेत. खूप मौसूद झाले. तुम्हाला यातील एक लाडू फोडून दाखवते. हे लाडू बनवण्यासाठी पाकाचं टेन्शन नाही, त्याचबरोबर हे लाडू कडू होणार नाही, चिवट होणार नाही याची फुल गॅरंटी. त्यासाठी आपल्याला एक वाटी पांढरे तीळ घ्यायचे, पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. सुरुवातीला पॅन गरम करून घ्यायचा. पॅन गरम झाला की यामध्ये पांढरे तीळ छान भाजून घ्यायचे. तीळ भाजण्या अगोदर मी तुम्हाला तीळ जवळून दाखवते. आपले तीळ पांढरे शुभ्र आहेत, त्याचबरोबर याचा दाणा थोडासा छोटा आहे. हे गावरान तीळ आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर ते थोडेसे मोठे होतात, त्याचबरोबर त्याचा रंग देखील बदलतो. इथे आपण साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर हे तीळ एकसारखे हलवून छान भाजून घेतलेत. तीळ भाजून झाले की हे सर्व तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि याला गरम गरम वाटून घ्यायचे. याची बारीक अशी पावडर बनवायची आहे, त्यामुळे आपण मिक्सर परत एकदा बंद करायचा. चमच्याने सर्व मिश्रण चांगलं मिक्स करायचं आणि परत एकदा त्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे आणि चमच्याने गूळ आणि तीळ चांगलं मिक्स करायचं. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आणि परत एकदा याला बारीक असं वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपण साधारण दोन तीन वेळा मिक्सर बंद करून याला बारीक असं वाटून घेतलं आहे. सर्व साहित्य वाटून झाल्यानंतर हे तीळ आणि गुळाची पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून झाल्यानंतर त्याला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं एकजीव होतं आणि याचे छान असे आपल्या आवडीनुसार आणि आपल्या आपल्याला ज्या हव्या त्या साईजमध्ये याचे लाडू बांधून घ्यायचे. मी इथे साधारण मध्यम आकाराचे लाडू बनवणार आहे, कारण मी मधल्या वेळासाठी बनवते. तुम्ही संक्रांतीला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी वेळेची बचत करून अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवू शकताय. खूप सहज होतात आणि हे बिघडत देखील नाही. आपण थोड्या प्रमाणात बनवलेले आहे, त्यामुळे आपण सर्व लाडू एकाच वेळी बनवणार आहोत. बघा, या इथे आपले सर्व लाडू बनवून झालेत. मी यातील दोन तीन लाडूचं मिश्रण असंच ठेवलेलं आहे, कारण आपल्याला याच मिश्रणापासून आणखी एक रेसिपी बनवायची आहे. आपले लाडू बनवून झाल्यानंतर ते खूप मौसूद आहेत, त्याचबरोबर ते खाल्ल्यानंतर तोंडामध्ये चिकटत नाही. आता आपण याच मिश्रणापासून आणखी एक रेसिपी बनवूया, ती म्हणजे तिळगुळाची पोळी. ही पोळी बनवण्या अगोदर यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप घातल्याने आपलं मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं आणि आपली तिळगुळाची पोळी ही छान होते. तूप घालून झाल्यानंतर सर्व मिश्रण आणि तूप चांगलं चोळून घ्यायचं.
इथे माझ्याकडे दोन चपात्यांचं पीठ मळलेलं होतं, म्हणून मी पीठ मळण्यासाठी एक्स्ट्रा वेळ नाही घालवणार. याच मळलेल्या पिठापासून तिळगुळाची पोळी बनवणार आहे. आपण ज्या पद्धतीने पुरणपोळी बनवण्यासाठी छोटासा गोळा काढून घेतो त्याच पद्धतीने छोटा पिठाचा गोळा काढून घेतला आणि पुरणाच्या ऐवजी तिळगुळाचं मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि ज्या काही पिठाच्या सर्व कडा आहेत त्या अशा पद्धतीने एकत्र करून त्याला जुळवून घ्यायचं आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपण छान अशी तिळगुळाची पोळी लाटून घेऊयात.
मी एकाच वेळी सर्व पिठाचे छान छान गोळे बनवून घेते आणि त्यानंतर याची पोळी लाटून दाखवते. इथे आपण एकूण चार गोळे याचे बनवलेले आहेत. आता आपल्याला ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवतो त्याच पद्धतीने याची पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकताय कुठेही यातील मिश्रण बाहेर येत नाही आणि आपण फक्त गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवलेली आहे, सॉरी तिळाची पोळी बनवली आहे आणि ती फाटत देखील नाही. आपण अशाच पद्धतीने सर्व पिठाच्या छान अशा पोळ्या बनवून घेऊयात. या बनवलेल्या पोळ्या खूप खरपूस होतात, त्यामुळे ते भाजताना देखील आपण मध्यम आचेवर भाजायच्या आणि यातील सारण देखील बाहेर येत नाही. मी ते सर्व पोळ्या बनवून घेतल्यात. आपला तवा गरम झाला आहे, आपण गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि अशा पद्धतीने याला भाजून घ्यायचं आहे. आपल्या पोळीची एक बाजू भाजून झाल्यानंतर आपण पोळी पलटी करून घ्यायची. मी इथे पोळीवरती साजूक तूप घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आत्ता साजूक तूप न घालता खाताना देखील साजूक तूप लावू शकता. बघा या इथे आपली पोळी खूप छान अशी टम्म फुगली आहे. आपण दोन्ही बाजूने याला तूप लावून घेऊयात आणि ही पोळी छान खरपूस अशी दिसते, त्याचबरोबर यातील मिश्रण बाहेर येत नाही. याच्या जर कडा बघितल्या तर सर्व कडेने हे मिश्रण छान असं पसरलेलं आहे. येणाऱ्या संक्रांतीच्या वेळी तुम्ही अशा पद्धतीच्या तिळगुळाच्या पोळ्या नक्की बनवून बघा, खूप छान होतात आणि खरपूस देखील खूप छान लागतात. बघा आपण आणखी एक पोळी बनवून बघितली आणि ती देखील खूप छान अशी टम्म फुगती आहे. तुम्ही अशाच पद्धतीने झटपट अशा तिळगुळाच्या पोळ्या नक्की बनवून बघा आणि तुम्ही बनवलेल्या पोळ्या कशा झाल्या त्या आमच्याबरोबर शेअर करा. आपण एक मिश्रण वापरून दोन पदार्थ बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीच्या पोळ्या आणि लाडू नक्की बनवून बघा.